तुम्ही मला सांगा सर, टेंडरचे रोज बिल काढता तुम्ही करोडो रुपयाचे, किती करायचं आम्ही, तुम्ही सांगा मला. अक्षरशः घरापर्यंत आमचे लोक लेकरांना चावून घेतलं तर काय करायचं आम्ही, मरायचं का? हे बघा मॅडम, ही मुलगी मेली, तिला पण भरपाई द्या.
नागरिकांना प्राथमिक सुविधा देणं हे महापालिकेचं कर्तव्य असतं, परंतु धुळे महापालिकेमध्ये अनेक अशा समस्या आहेत. धुळे शहरात दररोज कुठे ना कुठे नागरिकांना मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्याला सामोरं जावं लागतंय. हा प्रश्न सोडवण्यासाठी मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे, परंतु निर्बीजीकरण करण्यासाठी ठेका देऊनही 6 महिन्यांचा कालावधी उलटल्यानंतर देखील निर्बीजीकरण प्रक्रिया सुरू करण्यात आली नाहीये. यामुळे धुळे शहरातील नागरिकांचा नाहक बळी जात असल्याचं चित्र आहे. धुळे शहरात दिवसाआड मोकाट कुत्र्यांनी बालकांचा, ज्येष्ठ नागरिकांचा चावा घेतल्याच्या घटना समोर येत आहे. यामुळे या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा यासाठी शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांकडून वेळोवेळी पाठपुरावा केला गेला. मात्र याला देखील न जुमानल्यानं थेट अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये मोकाट कुत्रे घेऊन जात नागरिकांची समस्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांच्याकडून करण्यात आला होता. मात्र उपाययोजना करण्याऐवजी अधिकाऱ्यांनी थेट दालनामध्ये मोकाट कुत्रे घेऊन गेल्यानं आंदोलकांवरच गुन्हे दाखल केले. मोकाट कुत्र्यांचा प्रश्न तरीही मात्र जैसे थेच राहिला. निर्बीजीकरण करण्याचा ठेका दिल्यानंतर यावर उपाययोजना केल्या जातील अशी अपेक्षा होती, मात्र यात देखील धुळेकरांना निराशेला सामोरं जावं लागतंय.
नमस्कार, मी प्रभाजी रामदास परदेशी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे शहर. आमच्या शहरात मोकाट कुत्र्यांचा अति गंभीर विषय झालेला आहे. अनेक लोकांचे जीव याच्यात गेलेले आहे. 2023 पासून आम्ही सतत याचा पाठपुरावा करत आहोत. 2023मध्ये अनेक पत्र दिल्यानंतर शेवटी 2024मध्ये आम्ही धुळे महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयात गेलो असता त्यांना विनंती केली की तुम्ही आमच्या लोकांचे जीव जात आहे, लोकांना रॅबीज होतोय, तरी देखील त्यांनी त्याच्यावर कोणताही विचार नाही केला. मग आम्ही धुळे शहरातील अधिष्ठाता सयाजी भामरे यांच्याकडे माहितीचा अधिकार दिनांक 29/1/2024 रोजी तो घेतला. त्याच्यात सयाजी भामरेंनी आम्हाला असं सांगितलं की दिवसा फक्त आम्ही 2 महिन्याची माहिती काढली असता आम्हाला असं कळालं की एका दिवसात 30 ते 35 लोकांना चावा असतो जिल्ह्यासह शहरासह.
तर तुम्ही विचार करा की महिन्याला ही संख्या किती असते. एका महिन्यात लगभग 650-700, त्याच्यात एक अर्धा मृत्यू असतो रेबीज. आणि दुर्भाग्य असं बघा की जीवनावश्यक लोक कर भरून सुद्धा इथे रॅबीजचे इंजेक्शन अवेलेबल नसतात. तसेच ते याच्यानंतर मग आम्ही धुळे महानगरपालिकेला मोकाट कुत्रे घेऊन गेलो होतो. मोकाट कुत्रे घेऊन गेले असता फक्त 4 कुत्रे घेऊन गेलो तर AC मध्ये बसणाऱ्या धुळे महानगरपालिकेच्या ज्या कर्तव्यदक्ष अधिकारी आमच्या अमिता दगडे पाटील, त्यांना खूप राग आला की तुम्ही हे कुत्रे का आणले? हे कुत्रे आणले असता आम्ही त्यांना विचारणा केली, मॅडम तुम्ही जर 4 कुत्र्यांनी घाबरत असाल, मी शहरातील चारही बाजूचे 4 कुत्रे घेऊन गेली, तर तुम्ही 4 कुत्र्यांना घाबरत असाल तर लोकांचं जीवाचं काय? शहरातला 90% करदाता कर भरत असतो, आवाजावा कर लावतात, वृक्ष कर लावतात, वृक्षाची कत्तल होत असते, भूमी कर लावतात, पाणी कर लावतात, पण सुविधा नावाला शून्य असतात. कोट्यावधी कोट्यावधी रुपयाचा निधी येत असतो ज्याचा काही थारा नाही. मागे 3 कोटी का 30 लाख रुपये कुत्र्यांसाठी गहाळ झालेले, म्हणजे महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष अधिकारी असतील, कर्मचारी असतील, जे त्याच्यात सम्मिलित असतील, त्यांनी तो पैसा पूर्णपणे खाऊन घेतलेला आहे, तरी त्यांना कुठलाही लाजा वाटत नाही असं आम्हाला वाटतं. दुसरं असं 12/6/2024ला राजेश वसावे यांनी मला पत्र दिलं होतं की इलेक्शन नंतर, लोकसभेच्या इलेक्शन नंतर आम्ही पिंजरा करणार आहे आणि शेल्टर होम तयार करणार आहे. आता त्या गोष्टीला, या पत्राला 12/6/2024 म्हणजे आज या पत्राला 8 ते 10 महिने झालेले, तरी पण या निगरगट्ट लोकांची जाग आलेली नाही आहे. आणि एका मुलीला जेव्हा मी मोकाट कुत्रे घेऊन गेली तर त्या मुलीच्या पालकांना आम्ही सांगितलं होतं की त्यांना भरपाई देण्यात यावी. 1 वर्षाची बालिकेला 36 बाईट कुत्र्यांनी काढलेल्या होत्या, तरी या निर्दयांना कुठे मनाला जनाची मनाची काही वाटलेली नाही. तसंच त्याच्यानंतर एक जिल्हा परिषद कॉलनीमध्ये शिव नावाच्या मुलाला कुत्र्याने अक्षरशः शहराचे तुकडे तुकडे करून टाकले. तो सौभाग्याने तो मुलगा वाचला. तसंच आता 8 ते 10 दिवसापूर्वी एका मुलगीचा पूर्ण एवढा मोठा गालाचा गोचाच त्या कुत्र्यांनी काढलेला आहे, तरी हे कुठे जागे होत नाही. यांना फक्त कोट्यवधी रुपया जायचा, मिटिंगांना जायचा, मुख्यमंत्र्यांना आणि आपले आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, विभागीय अधिकारी, मंत्री असतील यांच्याकडे जायचा, फायला ठेवायच्या, फाईल ठेवायच्या, फाईलीवर पैसा मंजूर करून आणायचा, पण तो पैसा जातो कुठे? मला तरी वाटतं याच्यामध्ये सर्व अधिकारी, कर्मचारी आणि काही स्थानिक सहभागी नगरसेवक पण सहभागी असतील, कारण की हे लोक यांच्या सहीशिवाय कोणतेही प्रस्ताव, कोणतेही ठराव महासभेत पास होत नाही. तरी आता तरी जागे व्हा, एवढी हाय कोणाची घेऊ नका. जय हिंद, जय भारत.
कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यासाठी कोल्हापूर येथील एका संस्थेला ठेका देण्यात आलाय. या अंतर्गत वरखेडी येथील डेपोच्या परिसरात शेडचं बांधकाम पूर्णही झालंय. संस्थेला कायदेशीर कार्यादेश देऊन देखील अद्याप यंत्रणा कार्यान्वित न झाल्यानं मोकाट कुत्र्यांच्या त्रासाला जनतेला सामोरं जावं लागतंय. यामुळे आता रोष व्यक्त केला जातोय.
धुळे महानगरपालिकेने शहरातील मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाकरता दोन वेळा त्या ठिकाणी खाजगी ठेकेदाराला ठेका दिला. मुळातच धुळे शहरामध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या इतकी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे की त्यांच्यावरती आज अंकुश ठेवणं अवघड झालेलं आहे. आणि दररोजच पेपरमध्ये त्या ठिकाणी आपल्याला वर्तमानपत्रामध्ये बातम्या ऐकायला मिळतात की लहान मुलांवरती हे मोकाट कुत्रे हल्ले चढवतात. पहाटे जे नागरिक या ठिकाणी मॉर्निंग वॉकला जातात त्या लोकांवरती देखील हल्ले झालेले आहेत. दिवसाढवळे कुत्रे आता हल्ले करायला लागलेले आहेत. अत्यंत बेजबाबदारपणे धुळे महानगरपालिकेचा कारभार या ठिकाणी सुरू आहे. महानगरपालिकेकडे स्वतःची यंत्रणा देखील त्या ठिकाणी कार्यान्वित नसल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून निर्बीजीकरण त्या ठिकाणी झालेलं नाही. वास्तविक पाहता महानगरपालिकेमध्ये 2016ला, 2019ला त्या ठिकाणी निर्बीजीकरणाकरता स्वतंत्र यंत्रणा उभी करण्याची मागणी नगरसेवकांनी केली होती. पण त्या ठिकाणी निर्बीजीकरणाच्या प्रश्नाकडे महानगरपालिका आयुक्तांनी वेळोवेळी दुर्लक्ष केलेलं आहे. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने निषेध करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये महानगरपालिका आयुक्तांनी या धुळेकरां वासियांचं संरक्षण या मोकाट कुत्र्यांपासून व्हावं याकरता किमान निर्बीजीकरणाच्यासाठी परत एकदा नवीन ठेकेदार त्या ठिकाणी शोधावा आणि परत ती प्रक्रिया राबवावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतो. कारण की दररोजच या वाढलेल्या घटना होत आहेत. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दररोज 10 ते 15 रुग्ण हे रॅबीजचे इंजेक्शन घेण्यासाठी दाखल होत असतात. अत्यंत चिंताजनक असा हा विषय धुळेकरांसाठी सध्या आहे.
काही दिवसांपूर्वीच धुळे शहरातील एका बालिकेचा कुत्र्यानं चावा घेतल्यानं सरकारी इस्पितळात तिला उपचारार्थ दाखल करण्यात आलं. याची गांभीर्यानं दखल घेत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी तिची भेट घेतली आणि महापालिका आयुक्तांना या घटना गांभीर्यानं घेत कारवाई करण्याचे आदेश दिले.
धुळे शहरामध्ये 7 वर्षाची मुलगी हेमांगी राऊत म्हणून, तिला डॉगबाईट झालेला आहे. तिचा उजवा गालाचा लचका पिसाळलेला कुत्राने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या हिरे हॉस्पिटलला या ठिकाणी 3 दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे. सुचरिंग केलेलं आहे. सर्व अँटीरेबीज व्हॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि 2-3 दिवसानंतर तिच्यावरती प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे. मी या ठिकाणी पेशंटला बघितलं, व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे, करता आहे.
आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे, त्यांना देखील मी फोन केलेला आहे, कारण धुळ्यामध्ये दोन वेळा मिटिंग आपण घेतलेल्या आहेत आणि हे जे काही पिसाळलेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो थांबला गेला पाहिजे. त्याची खबरदारी महानगरपालिकेने, आरोग्य विभागाने घेतली पाहिजे, अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे GBSचा पहिला रुग्ण धुळे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे. जावेद शेख त्याचं नाव आहे. चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे. तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे 3 ते 4 दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत, ट्रीटमेंट आहेत, ती संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धुळे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. प्रॉपर जी काही आरोग्याची काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे. आणि आरोग्य अधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेन्शन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी धुळे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण घ्यावी, अशी मी सूचना केलेली आहे. हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. परंतु अजून या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको GBSच्या रुग्णांमध्ये, याची काळजी घ्यावी.
दरम्यान आधीच पाणी, रस्ते, वीज यांसारख्या मूलभूत सुविधांमुळे धुळेकर जनता मेटाकुटीला आलेली असताना आता गेल्या काही महिन्यांपासून धुळे शहरामध्ये मोकाट कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय. मात्र पालिका प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला जात होता. यातून काढता पाय घेत महापालिका प्रशासनानं 6 महिन्यांपूर्वीच श्वान निर्बीजीकरण करण्याचा ठेका दिलाय. मात्र तब्बल 6 महिने उलटून देखील याबाबत कोणतीही कार्यवाही झाली नसल्यानं मोकाट कुत्र्यांकडून नागरिकांना जखमी केलं जात असल्याच्या घटना समोर येत आहेत. यामुळे आता भटके कुत्रे आणि त्यांचं निर्बीजीकरण करण्याच्या बाबतीत बघ्याची भूमिका घेतलेलं प्रशासन उपाययोजना कधी करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.